Parth Maratha वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्या इकडं अ, कन्नड का कोणता तालुका होता साहेब तुमचा?
कन्नड कन्नड.
कन्नड तालुका.
कन्नड तालुक्यातील अ, झिमन पाटील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. अ, तर आपले बोरशे सर आहे, त्यांच्या गावाजवळच यांचं झिमन पाटलाचं गाव आहे. तर अ, पाटील साहेब, झिमन पाटील, तुमच्या मुलीच्या बाबतीत माहिती द्या. काय करते मुलगी, काय शिक्षण?
मुलीचं नाव कविता शेषराव झिम्मन.
हां.
पंधरा पाच त्र्याण्णवची जन्मतारीख.
हां हां.
शिक्षण आहे M S C computer, diploma engineer.
हां हां हां.
हां, आणि सध्या ती पुण्याला सर्व्हिस करते. सहा लाखाचं तिला पॅकेज आहे.
बरं बरं. आता अ, जन्मतारीख काय म्हणले तिची? शहाण्णवची जन्मतारीख आहे.
हां, प पंधरा पाच त्र्याण्णव.
शहाण्णव त्र्याण्णव
पंधरा पाच त्र्याण्णव त्र्याण्णवचा जन्म आहे आणि ती अ, पुण्यामध्ये जॉब करते.
त्र्याण्णव. पुण्याला नोकरी करते.
बरं बरं. काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
तिला असं एखादा इंजिनियर वगैरे पुण्यासारख्या ठिकाणी सर्व्हिस करणारा मुलगा पाहिजे.
हां हां हां.
हं. आणि होतकरू पाहिजे.
<laughs> बरं बरं. अ, अजून काय अपेक्षा?
काय, मुलगा निर्व्यसनी असावा, पाठीमागं निदान चार पाच एकर शेती असावी.
प्रॉप बरं बरं. त्याला पन्नास साठ, तिला पन्नास साठ असलं तर चालतं का?
चालतं ना.
चालतं ना, काय अडचण नाही ना?
चाल पगारात काही तेवढं ते मग.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कारण हा जो व्हिडिओ आहे आपण तो यूट्यूब चॅनलला टाकणार आहे. ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क डायरेक्ट करतील. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस ऐंशी त्रेसष्ट सहासष्ट नंबर.
सत्त्याण्णव तीस ऐंशी
त्रेसष्ट सहासष्ट.
त्रेसष्ट सहासष्ट.
हां.
बरं, सत्त्याण्णव तीस ऐंशी त्रेसष्ट सहासष्ट.
ऐंशी त्रेसष्ट सहासष्ट.
व्हॉट्सअप आहे की या नंबरला?
हा व्हॉट्सअप नंबर.
बरं बरं. ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील, तुम्हाला फोटो बायोडाटा पाठवतील. तुम्ही त्यांच्याशी व्यवस्थित बोला आणि संपर्क. हं? अशाच प्रकारे आम्ही मुलाची मुलीची माहिती यूट्यूब चॅनलवर पाठवत असतो. ज्यांना ज्यांना वाटते त्यांची माहिती यूट्यूब चॅनलला देतो. ज्यांना वाटतं व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, त्यांची माहिती व्हॉट्सअपवर शेअर के केली जाते. आणि अशाच पद्धतीनं आम्ही इथं सर्व्हिस देण्यासाठी मी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक रावसाहेब सोनवणे, तसेच माझा भासा किशोर बोरशे कन्नड तालुक्यातील, तो इथं सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिसमध्ये फायली दाखवणं, वेबसाईटला माहिती भरणं अशा पद्धतीनं ते काम बघतो. तसेच दुसरे आता नवीन पार्टनर आलेले आहे पैठण तालुक्यातील अतुल चौधरी. ते थोडे लाजत आहे आता सध्या, कसं आहे, नवीन पहिल्यांदा आले. तर हा त्यांचा चेहरा आहे, तुम्ही बघून घ्या. आणि चांगले हुशार आहे, ॲक्टिव्ह आहे आणि त्यांना एक सामाजिक कार्य करण्याची आवड असल्यामुळं ते आपले पार्टनर पण झालेले आहे. तर तसेच तिसरे ज्ञानेश्वर पात्रीकर. असं आम्ही सगळ्या मिळून हे काम चालवतो. तर ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाट.